नमस्कार, maharashtra 99च्या वतीने मी प्रकाश पाटील आपलं स्वागत करतो. इंदुबाई बहुउद्देशीय संस्था पीडित महिलांसाठी कार्य करणारी आणि नेहमी झटत असणारी या संस्थेबद्दलची आपण आता जे अध्यक्ष आहेत माननीय सो मंगलाताई सोनवणे यांच्याकडनं आपण या पीडित महिलेबद्दलची ज्या काही घटना घडतात आणि त्यांना कशा प्रकारे न्याय मिळवून देतात याबद्दल आपण आता त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार ताई,
नमस्कार,
आपण ही जी इंदुताई बहुउद्देशीय संस्था महिला मंडळ हे जे आपण संस्था चालवत आहात, या संस्थेच्या माध्यमातून पीडित मुलींना सहकार्य कशा प्रकारे केलं जातं त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
मी इंदुताई बहुउद्देशीय महिला मंडळची अध्यक्ष मंगला सोनवणे आणि मी पीडित महिलांच्या समस्या अशा सोडवते की मला कोण्या मुलींचे जर कॉल आले किंवा कोणी माझा कॉन्टॅक्ट नंबर त्यांना दिला तर मी त्यांच्याशी संपर्क साधते की त्यांचं म्हणणं काय ते सगळ्यात आधी त्यांना कॉल करून त्यांचं म्हणणं काय ते ऐकून घेते आणि त्याच्यावरती कसं काम करावं लागणार आहे ती मग आम्ही एक बैठक घेतो सगळ्या महिला मिळून की बुवा एका पीडित मुलीला असा अशी प्रॉब्लेम आहे, आपल्याला तिथे जावं लागणार आहे, अशा अशा पद्धतीचं तिचं असं असं म्हणणं आहे, तिचं ऐकून घ्यायचं आहे. आधी आम्ही तिला एक वेळेस दोन वेळेस तिचा कॉल येऊ देतो, त्याच्यानंतर आम्ही कॉल करतो तिला, तिच्या सगळ्या समस्या जाणून घेतो. मिळवून देण्यासाठी मग आम्ही माझ्या महिला असोसिएशनच्या महिला असतील किंवा माझ्या इंदुबाई बहु संस्थेच्या अध्यक्षपदावरच्या किंवा माझ्या सभासद असतील त्यांना घेऊन मी ते काम चांगल्या पद्धतीनं करायचा निर्णय घेऊन आम्ही निघतो तिकडे. आणि त्या मुलीच्या ज्या समस्या असतील तर जवळच्या पोलीस स्टेशनवाल्यांना निवेदन देऊन त्यांना सांगतो की आमच्याकडे अशा अशा पीडित मुलींचे कॉल आलेले आहेत आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तुमची मला मदत लागणार आहे. तर मी
थोडक्यात आपल्याकडे तक्रारी येत असतात बुवा.
माझ्याकडे तक्रारी आल्यानंतर मग मी जवळचं जे पोलीस स्टेशन असेल ते पोलीस स्टेशन गाठून त्यांना समस्या सांगते की असं असं आहे, किंवा मी मिरीत सर माझ्या संस्थेचा एक अर्ज देऊन त्या महिलेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. आणि ज्या महिलेचं काही पीडित महिलेचं काही म्हणणं असेल किंवा तिला काही अडचणी येत असतील परिवारापासून किंवा नातेवाईकांपासून तर मी ह्या तिच्या परिवारांना भेटून किंवा तिच्या जिथे तिला आता एक काजल नावाची मुलगी माझ्याकडे संपर्क साधला होता ती, हो, तर ह्या काजल मुलीची घटना अशी होती की मला हिचे रात्री 12 वाजेला सुद्धा कॉल आला, 4 वाजेपासून तिचे मला 2-3 वेळेस कॉल झालेले रात्रभरामध्ये, 12, 12:30, 11.
बरं, आता ही काय घटना घडली यांच्यासोबत, यांनी काय नेमकं काय कॉल आला नेमकं?
तर ती मला सांगते की मला एक प्रेम प्रकरण होतं बुवा, मी एका मंदिरात लग्न केलं तर माझ्या घरच्या लोकांना माहिती पडल्याने ते मला वारंवार कॉल करत होते. तर आम्ही पोलीस स्टेशनला, पारोडा पोलीस स्टेशनला तो मुलगा आणि मी जमा झाली. दोघांना आम्ही साहेबांसमोर बसवून मी सगळं सांगितलं साहेब लोकांना की बुवा आम्ही असं असं लग्न केलं, माझं 3 वर्षापासून प्रेम प्रकरण आहे, तरी माझ्या घरच्यांना मान्य नाही येते, तर मला ते टॉर्चर करतायत. त्या मुलालाही शिवीगाळ केली त्यांनी आणि तिथून त्या मुलाला तिच्या परिवारातल्या लोकांनी मारझोड करून त्याला हाकललं आणि हिला ताब्यात घेतलं, असं हिचं म्हणणं पडलं होतं मला सांगायची ती फोनवरती. तर मी तिने मला सांगितल्यावरती मी तिकडे गेली तर तिचं पूर्ण बघितलं तर सेम तसाच प्रकार होता. ती जे फोनवर सांगत होती ते तिने पोलीस स्टेशनला लिहून पण
म्हणजे नेमकं काय यांना घरात काय कोंडून ठेवलेलं होतं, काय घडलं नेमकं घटना?
नेमकं त्यांना म्हणजे समाजाच्या विरुद्ध लग्न केलं बुवा हिने, आम्हाला समाजात हिने तोंड दाखवायला जागा नाही ठेवलेली आहे. आणि मुळात असा प्रकार केला की बुवा हिच्या आत्या भाऊच्या पेक्षा या मुलापेक्षा खूप सुंदर आहेत, आम्ही हिला इतके चांगले चांगले थोडा आणतोय आणि एक हे भिल्ल समाजाच्या मुलाशी हिने प्रेम संबंधात लग्न केलं, आम्हाला हे मान्य नाहीये आणि आम्ही हे कदाचित होऊ पण देणार नाही. तर तिला वारंवार टॉर्चर करून तिला एक विंचूर गावाच्या नावाला त्यांनी डांबून ठेवलं होतं.
बरं, मग आपण कसं सहकार्य तिथे म्हणजे काय नेमकं सहकार्य केलं आपण?
तर मी सगळ्यात पहिले तर तिथल्या जवळचं जे पोलीस स्टेशन होतं, धुळा पोलीस स्टेशन, तिथे गेल्यानंतर त्या साहेबांना भेटून सगळ्या मुलीची अशी अशी विषय आहे, तर मला हिच्या नंबरवरून कॉल आलेले होते. तर मी ते तिथल्या PI ला दिलं, म्हटलं तुम्ही एक वेळेस खात्री करून घ्या की खरंच तिला डांबून ठेवलंय का. तर मी त्या PI ना नंबर दिल्यानंतर त्यांनी हिला डायरेक्टली कॉल केला की का गं बाई तू काजल बोलते का, तर हिने हो सांगितलं तिकडनं. आणि त्या PI शी बोलणं झाल्यानंतर PI लोकांनी मला मदत करण्यास सुरुवात केली. त्यांनी तिथून 2 लेडीज पोलीस दिले, 2 ठाणे अंमलदार दिले, तिथला जो बीट हवालदार होता तो दिला. आम्ही रात्री जवळजवळ 9:30 ते 9:45 दरम्यानमध्ये त्या विंचूर गावात गेलो, तिथल्या पोलीस पाटील साहेबांना बोललो, त्यांनी ती मुलगी आमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला जाब जबाब लिहून दिले आणि मी तिला माझ्या संस्थेच्या नावाने अर्ज देऊन मी माझ्या ताब्यात घेतलं तिला. आणि आता पुढची प्रोसिजर कशी करायची, तिला आता मदत करण्यात आता पुढचा निर्णय माझ्या संस्थेच्या नावाने मी अर्ज देऊन तिला माझ्या ताब्यात घेतलं होतं. आता पुढचा निर्णय तिला ठेवण्याचा तर मी वसतिगृहाला, आशादीप वसतिगृहाला गणेश कॉलनीत ठेवण्याचा प्रयत्न करेल तिला 100% आणि तिला न्याय मिळवून देण्यापर्यंत आपल्याला मदत करायची आहे संस्थेमार्फत.
काजल भैया खैरनार.
बरं, आता ही जी इंदुताई बहुउद्देशीय संस्था आहे या संस्थेकडनं आपल्याला काय मदत झाली आणि आपल्यासोबत काय घडलं?
असं म्हणजे
आपण राहणार कुठला प्रॉपर?
कंकराज हिलाली.
तुमचं नाव काय आपलं पूर्ण?
काजल भैया खैरनार, राहणार कंकराज, तालुका पारोळा.
बरं, काय घटना घडली होती तुमच्यासोबत की या संस्थेने आपल्याला मदत केली? या संस्थेच्या वतीने आपल्याला पुरेपूर मदत होत आहे का? संस्थेच्या माध्यमातून आपल्याला न्याय मिळणार आहे का?
हो, मिळणार.
बरं, आणि या संस्थेच्या वतीने आता तुम्हाला जे काय पुढील शिक्षण वगैरे करायचं याच्यातही मदत होणार आहे?
हो.